हो उत्तम भाऊ, हे पण आहे. चला सरका पुढं.
चला चला पुढे चला चला, काय नाही होत, चालूच राहते. पण आरामात बोलायला पाहिजे, पण आरामात बोलायचं. माणसांचे बोलण्याचा एक बिहेवियर असतो, एक टोन असतो. कोणाचे पण कसं पण नाही बोलायचं, एका चांगल्या टोन मध्ये बोलायचं. तिकडे आतमध्ये पण साधा हात लावून दिला नाही, साधा हात असं प्रकार डायरेक्ट फेकून देतात माणसांना बाहेर. आम्ही लोक दोन दोन तीन तीन तास, आम्ही लोक दोनशे तीनशे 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 किलोमीटर लांबून येणार, दोन दोन तीन तीन चार पाच चार चार तास आम्ही तिकडे लाईनीमध्ये राहणार. तुम्ही दादा नीट बघून पण देणार देवाला, हे कुठलं दर्शन झालं?
त्र्यंबकेश्वरमध्ये आज शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे भाविकांची मोठी गर्दी बघायला मिळते. खरं तर विविध राज्यातून देखील भाविक इथे आले आहेत, मात्र कुठेतरी दर्शन नीट होत नाहीये, धक्काबुक्की केली जाते असा आरोप भाविक करतायत. काय घडलंय नक्की, तुम्ही कुठून आलात?
साहेब, आम्ही पाच तास लाईनीमध्ये आहोत. आम्हालाही कळते सर्वांना त्रास नाही होत, आम्हाला पण कळते सर्वांना त्रास आहे, पण आम्हाला धक्का मारा, लेडीज लोकांना एवढा घाणेरडा धक्का मारता म्हणजे काय? आणि त्यांना तेच बोलले तर त्यांना पण ते उलट बोलतात, चला चला हे काय गोष्टी आहे, इथे तुम्ही दर्शन करायला आलात, भांडण करायला कोण आलाय काय सांगा तुम्ही. आणि तुम्हाला तुम्हाला दर्शन नाही द्यायचं तर दरवाजा बंद करा ना. मी ते हे पण बोलतोय, असं नसते, हे हे चांगलं नाही.
अहो भाविक इथे भाविक इथे पूर्ण भाविक इथे पूर्ण श्रद्धे
बरं, काय झालं ताई नक्की?
श्रद्धा
तुम्ही कुठून
श्रद्धेने येतात.
श्रद्धेसाठी येतात,
आले? कुठून आले?
आम्ही मुंबईवरून आलो, पण एवढे भाविक श्रद्धेने येतात तर त्यांचे पण काहीतरी श्रद्धा आहे म्हणून ते आज तिथे डोकं टेकवण्यासाठी विचार करतात.
मुंबईवरून आलोय.
तुम्ही असं धक्का मारता एखाद्या लेडीजला, कोणाला कसं लागेल, कोण कसं पडेल या गोष्टीचा.
काय झालं काय तुमच्यासोबत, काय नक्की घडलं?
आम्ही तिथे दर्शन घेत होतो, त्यांनी असा जोरात जोरात असा धक्का मारला, लेडीजला धक्का मारला, लेडीजला धक्का मारला, ते चुकीचं आहे.
दर्शन करायला पण नाही भेटलंय, दर्शन करायला पण नाही भेटलं, काय नाही, फक्त असा.
आम्ही आम्हाला पण कळतंय की सिक्युरिटी असायला पाहिजे, सगळं पाहिजे.
हे काय बघा, हे ताई होत्या, हे ताई होत्या, विचारा, समोरच आहेत,
यांना यांना जोराचा धक्का मारला,
विचारा.
ताई काय झालं नक्की?
त्यांनी दोन मिनिटं सुद्धा कोणाला साधं फुल आणि बेल सुद्धा पाहू नाही, नमस्कार नाही, देवाला पिंड सुद्धा पाहू देत नाहीयेत ते,
दोन मिनिटं का दोन सेकंड
पिंड पण बघून देत नाही मग.
काहीच नाही. धारक आलं की म्हणजे तुम्ही असे आले की धरून ओढलं आणि बाजूलाच ओढलं.
ओढल्या ओढल्यासारखा करतात हो.
अक्षरशः त्या माझ्या सोबतीच्या आहेत, त्यांना तर बिलकुल इतकं धसड धसड ओढलं त्यांनी, असं पूर्ण हाताने पूर्ण असं हे. अरे तुम्ही बायांना तर कमीत कमीत सोडा, माणसांना तुम्ही ओढताय, पण कमीत किमान कमीत कमीत बायकांना थोडंसं आदर की
मी तेच बोललो की तुम्ही लेडीज लोकांना सांभाळा.
पण असं सिक्युरिटी, अशी सिक्युरिटी मला तर इथं जरा पण सिक्युरिटी बरोबर नाही आहे.
माऊली सरका, चला माऊली, असं तरी म्हणा तुम्ही. एवढा आम्ही पण शेगावात जातो, इथे जातो, तिथे जातो, इ- हा प्रकार आज खूप चुकीचा आहे.
हा प्रकार खूप चुकीचा आहे.
सर्व लोक पहाटेपासून चार वाजेपासून दोन वाजेपासून सगळेच लोक लाईनीत लागलेले आहेत, पण त्याचा अर्थ हा नाही की तुम्ही कमीत किमान दोन सेकंद असं कमीत पाहू तर द्या.
तुम्ही कुठले आलात?
मी नागपूरवरून आलोय आम्ही.
गोरखपुर से आए, मैं गोरखपुर से आया, बीके सिंह गोरखपुर से आया दर्शन करने।
सर कसं आहे, गर्दी आहे, मान्य आहे आम्हाला.
पैर में प्रॉब्लम है, धक्का दे रहा लोग। कम से कम शिष्टाचार तो उनको बताना चाहिए। शिष्टाचार भगवान का जगह है, त्र्यंबकेश्वर की जगह है, यहाँ पर सभी लोग आते हैं, सबका इनका सम्मान करना चाहिए। और भक्तों को भक्तों को ही ये लोग धक्का दे रहे हैं, ये मेरे समझ से बाहर आया है। प्रशासन को चाहिए, मंदिर समिति को चाहिए। मैं मंदिर समिति से प्रार्थना करता हूँ कि सभी इस चीज़ों को सुव्यवस्थित करे और सभी भक्तों को समय अनुसार दर्शन करे। आराम से कहिए कि आप जाइए, सब भक्त।
एक काही आजी देखील आहे त्यांच्या आपण बोल. ताई, वयस्कर या मावशी आहेत. मावशी, झालं दर्शन, काय नक्की प्रॉब्लेम आहे सांग.
बोला बोला बोला, काही नाही होत काकू, तुम्ही बोलाल तेव्हाच.
बोला बोला आई, बोला, काही नाही होत.
आम्ही तीनला उभे असताना पहाटे तीन वाजता आणि एक सेकंद सुद्धा आम्हाला थांबून दिले नाही, खेचून काढला आणि हेलपटून दिला असं जोरात.
लागलं कोणाच्या डोक्याला, काही झालं, इजा झाली?
हा, लागला नाही म्हणून तू ठीक आहे, लागला असता मग काय केलं असतं आम्ही?
तुम्हाला खेचणार कोण? पुरुष सुरक्षा रक्षक होते, महिला होत्या?
नाही नाही, सगळे
सगळे
पुरुष होते,
पुरुष आहेत.
पुरुष आहेत,
मेन दाराजवळ पुरुषच उभे
पुरुष होते. मग
सगळे पुरुष
आहेत,
तुम्ही दरवाजा बंद
आहे.
दोघही तिघही पुरुषच आहेत तिथे.
करा, नका देऊ दर्शन आम्हाला.
आणि आमच्या सोबतच्या एका लेडीजला असा हात पकडून असं डायरेक्ट फेकलं.
पूर्ण फेकलं तिला.
ते आहे त्या पोथी वाचत आहे तिथे बाहेर, त्यांना सरळ हात पकडून फेकलं आणि पुरुष होता तो आणि ड्रेसवर होता.
काय यावरती करायला पाहिजे मंदिर संस्थान यांनी? काय मागणी तुमची?
कंप्लेंट करायला पाहिजे सरकारला. इथल्या सा- इथला जे आहे अधिकारी जो आहे इथला, त्यांनी त्याच्यात दखल घ्यायला पाहिजे.
किती घाणेरडापणा आहे आतमध्ये, किती घाणेरडापणा आहे.
काय कलेक्टरनी नाशिक, जो नाशिकचा कलेक्टर आहे किंवा इथला त्र्यंबकेश्वरचे जे आहे संस्थाचा जो अध्यक्ष आहे, त्यांनी दखल घ्यायला पाहिजे याची.
आपण बघत आहोत खरं तर त्र्यंबकेश्वर संस्थांचा कारभार गेल्या काही दिवसापासून चर्चेत ठरतोय. दोनच दिवसापूर्वी भाविकांना देखील मारहाणी इथे करण्यात आलेली होती आणि आज देखील कुठेतरी महिलांशी नीट वागणुकी केली जात नाहीत, अक्षरशः त्यांची धरपकडही केली जाते, त्यांना ओढले जात आहेत, अशा अनेक तक्रारी भाविक करतायत. त्यामुळे कुठेतरी आता याची दखल शासनानेच घेणं गरजेचं आहे. कॅमेरा निकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, N D T V Marathi, Trimbakeshwar. बोलताय का तुम्ही?
पाच सहा वेळा येऊन गेलो इकडे, पाच सहा वेळा. कधी एवढी तकलीफ नाही झाली, आज पहिल्यांदा तकलीफ झाली आहे इकडे.
आम्ही सगळे नातेवाईक इथेच राहतात, आम्ही पण नाशिकमधलेच आहेत,
आज पहिल्यांदा झाली आहे, कधी नाही झाली आहे इकडे असं.
आमचा जन्म इकडचा आहे.
चला झटपट चला हो ताई, चला बाळाला घ्या, सरका पुढं, बाकी का बाळा चढाव, चलो आगे चला. चला पटकन.